दक्षने केली घरातच पाणीपुरीची पार्टी. नमस्कार मित्रांनो, दक्ष अँड फॅमिली ब्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज घरीच पाणीपुरीचा बेत बनवलेला आहे. दक्षला पाणीपुरी खायची होती. प्रत्येक वेळेस बाहेर जाण्यापेक्षा आज म्हटलं घरातच बनवूया. बघा दक्ष आणि दक्षचे पप्पा कसे आता पाणीपुरी खायला बसले. बघा दक्ष, तू जास्त होता म्हणे पाणी. बघा त्याला गोड पाणीपुरी आवडती, तो गोड पाणीपुरी खातो. चला आता मीही त्यांना जॉईन करते. तुम्ही बघू शकता आता दक्षच्या फ्रेंडनी पण जॉईन केले. लहान मुलांना पाणीपुरी खायला खूप आवडते, तर आता सर्वजण जॉईन झाले पाणीपुरी खाण्यासाठी. बघा दक्ष, मला राहू द्या जरा.
ठीक आहे.
राहून देशील ना?
हा.
का तूच खातो? नाही ना?
ते खाईल.
हा, मला पण द्या.
ठीक आहे.
हा
हा. काका हा दुनू का?
खेळायचं नाही बेटा, आता खाऊन घे. तू खातोय ना? हम्म, खाऊन घे. कोणतं पाणी आवडतं तुला बेटा?
मला ये आणि बटाटा.
बटाटा आणि गोड पाणी.
गोड पाणी आणि बटाटा आणि पुरी.
पुरी.
हम्म. तुला पण देईल.
मला पण देशील ना?
हा.
हो खा मग.
लावून दे थोडंसं.
थोडंसं
हे ला ये लावून दे, ये लावून, ये लावून, ये लावून, चाले लावून दे.
जास्त राहू द्या मला.
हम्म.
हो.
अगं बाप झालं, मम्मीला लावले.
नाही नाही, खा तुम्ही, मग नंतर मी खाते. ओके.
पोरं लावून द्या.
चला फ्रेंड्स, आता मी ही पाणीपुरी खाते. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Thank you. छान झाली ना दक्ष पाणीपुरी?
हा.
हम्म, खूप टेस्टी झाली. घरीच बनवली पण छान झाली.
हम्म.
असं कर छान.
तान.
बघा आता कशी पाणीपुरीची पार्टी चालू आहे. दक्षच्या मामाने पण जॉईन केलंय आता. <laughs> वाटत नाही मला राहील असं.
खा ना बेटा दक्ष. बघ सर्वजण खाताय बघ. हम्म, पप्पा रागवलाय तो, त्याच्या फ्रेंडला दिली ना पाणीपुरी म्हणून. तुला पण देत आहे बस बेटा. हम्म. मस्त आता घरातच पाणीपुरी बेत चालू आहे. छान वाटतं असं फॅमिलीसोबत घरात पाणीपुरी खायला पण.